Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण आपले partnership आपण कसं वागायचं ह्याच्याबद्दल थोडंसं डिस्कशन करूया. डिस्कशन म्हणण्यापेक्षा मी जरा आजूबाजूला पाहिले त्याच्यावरनं आज मी जरासं बोलणार आहे. हे बघा, नवरा बायको म्हणजे एकाच गाडीची दोन चाकं असल्यासारखं. दोघांची किंमत सेम असते, दोघांचंही मूल्य सेम असते. पण कधी कधी काय होते माहिती आहे का, ते दोन्हीपैकी कोणी एक नवरा बायकोमधला एक जरा जास्त डॉमिनेटिंग असते. नुसतं डॉमिनेटिंग नाही, दुसऱ्याला सारखं कमी करून बोलायचं, सारखं अवहेलना करायची, कंडेम करायचं म्हणतो आपण, असं सारखं चालू असते. चेष्टा वेगळी आहे बघा, चेष्टा नाहीये, चेष्टा करणं वेगळं, हे सारखं घालून पाडून बोला, अपमान करायचं थोडक्यात. फक्त त्यांचे मध्ये नाही बरं का, इवन चार चौघात आपले माहेरचे माणसांना सुद्धा सांगायचं. असंच मी बघितलेलं एक सांगते. नवरा होता चांगले, चांगला होता माणूस, पण अगदी गरिबीतनं मोठा आलेला. आता नोकरी बिकरी चांगली होती, व्यवस्थित होता, तरी गरिबीतनं बाहेर आल्यामुळे आठ दहा भावंडांपैकी एक, त्यामुळे त्याचा खर्च करताना जरासं आखूड हात असायचा. बायको का नाही, काडीपेटी आणायची असली तरी नवऱ्याचे शब्द आहेत ते, रिक्षानं जाईल मार्केटला आणि काडीपेटी घेऊन येईल, असा बायकोचा. त्यामुळे घालून पण सारखं नवऱ्याचा अपमान करायचा, कंजूस आहे, अमुक आहे, तमुक आहे. फक्त स्वतः नव्हे, स्वतःचे आई वडील, बहीण भाऊ सगळ्यांसमोर. आणि हळूहळू ते माहेरचे लोक सुद्धा तसं ह्या माणसाला बोलायला लागले. मग हळूहळू एकदा दोनदा ठीक आहे, असं सारखं वरचेवर चालल्यामुळे काय झालं, नवऱ्याचे डोक्यावर जरा परिणाम झाल्यागत झाला. तो एक दिवस गेला मार्केटात, हे मी सांगते ही गोष्ट तीस चाळीस वर्षापूर्वीची. तेव्हा टेपसाठी कॅसेट असायच्या बघा, मोठे बास्केटमध्ये, भाजीला आपण बास्केट घेऊन जायचं, वायरिंगच्या बास्केट्स, हां, त्या बास्केट भरून कॅसेट घेऊन आला तो माणूस. का सगळे कंजूस खर्च करत नाही म्हणतात ना, म्हणजे नको तिथे त्याला खर्च करायला आवडायचं नाहीये. हं? हे कशानं झालं? असं करायचं बरोबर आहे का? एक म्हणजे बघा, तुमचे काही प्रॉब्लेम असले की तुम्ही दोघांनी बसून एकमेकांशी बोलायला पाहिजे. आपले माहेरचे असू देत, मित्रपरिवार असू देत, कोणालाही हे सांगू नये. आणि एखाद वेळेस दे ते बोलले तरी, इवन माहेरचे असू देत, आई असू देत, वडील असू देत, कोणी, आपण ठामपणे सांगायला पाहिजे, हा आमचे दोघांचा मामला आम्ही बघून घेऊ, तुम्ही हेत पडायचं नाही, तुम्ही त्याला किंवा तिला कोणालाही बोलायचं नाही, हे ठणकावून सांगायला यायला पाहिजे. असं झालं नाही ते ज्या व्यक्तीने एकदा तुमच्याकडे पाठ फिरवली का नाही, नंतर तुम्ही किती पाया पडलात तरी ती व्यक्ती तुमच्याकडे तोंड करून बघणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे कोणाबद्दलही होऊ शकते, फक्त पुरुषाबद्दल नव्हे, बायकोबद्दल सुद्धा होऊ शकते. हिला हेच येत नाही, तच येत नाही, सगळ्यांसमोर, नातेवाईकांसमोर, सगळ्यांसमोर बोलायचं, सांगायचं, अगदी तुच्छ लेखून बोलायचं. अहो किती दिवस सहन करेल ती म्हणून. हां, येत नसलं तर शिकून घेऊ देत ना, तिला शिकायला लावा ना. हां, तिनं शिकून घ्यायला पाहिजे, तिचंही आहे ते तो हे नुसतं तसंच चालत राहून नाही उपयोग. तिनंही स्वतःमध्ये बदल आणायला पाहिजे, येत नसलेलं शिकून घ्यायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी मात्र नवरा बायकोही एकमेकांचे शॉर्टकमिंग्स म्हणेन मी. अहो दोष कोणाकडे असतात, तो कोणाकडे दोष नाही असं नाही, तो परमात्माची एक आहे ज्याच्याकडे काही दोष नाही. आपण सगळी माणसं आपले दोष असणारच आहेत. त्यामुळे आपण एकमेकांचे दोष काढताना हे सगळ्यांसमोर, आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, सगळ्यांसमोर दोष काढायचे नाहीत. असेल दोष, तुम्ही बसा दोघंही एकमेकांशी बोला, हां, आणि काही तर समजून घ्या. अहो हे बघा, नवरा बायको दोन्ही दोन वेगवेगळे घरातनं आलेले असतात.
त्यांचं जडणघडण means they have been brought up in different ways. हां, सारखे त्यांचं बालपण गेलेलं नाही आहे, त्यांना सारखं मोठं केलेलं नसते, त्यांचं एन्व्हायरमेंट वेगळं असते, त्यामुळे त्याचा परिणाम त्यांचे वागणेवर होत असतो. ह्याच्यासाठी उठकी सूट आपण लग्न होऊन आल्यावर त्यांना बदलायला पाहिजे किंवा तिना लगेच बदलायला पाहिजे म्हणजे ओव्हरनाईट हा बदल होणं शक्य नाही, ह्याला वेळ लागणार. म्हणून दोघांनी एकत्र बसायला पाहिजे आणि जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दल डिस्कस करायला पाहिजे आणि ज्याचं चुकते त्यांना सुद्धा तर मान्य करायला पाहिजे, बदलून घ्यायला पाहिजे. आणि कधी कधी नाही ते काय होते माहिती का, आपली चूक स्वतःला माहीतच नसते. हां, आपण तिरायकांना सांगतो असं झालं तसं झालं, हे फक्त नवरा बायकोत नव्हे बाकी फॅमिलीबद्दल पण होऊ शकते असं. जे कोणाबद्दल घडले त्या व्यक्तीला माहीतच नाहीये, बाकीचेच लोक एकमेकांबद्दल पसरवतात आणि ह्या व्यक्तीला सुद्धा तिराईकांकडनं कळते असं असं हे बोलतात किंवा झालं. असं करायचं नाही ना. कोणाचंही काही चुकलं तरी एकमेकांशी स्पष्टपणे बोलायचं. एवढं तुम्ही मनानं गरीब कधीच होऊ नका. जे काही आहे तर मोकळेपणानं बोलायला शिका. You are knowing even table talks can solve the war म्हणतात. युद्ध सुद्धा एकमेकांशी बसून, एकत्र बसून, एका टेबलवर बसून डिस्कशन केलं की युद्ध सुद्धा टाळू शकते. मग बाकीच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टींचं काय? तर ह्याच्या पुढे आपण काय करायचं? कोणाचंही आपले फॅमिलीमध्ये नवरा बायको असू देत, मुलं असू देत, कोणाचंही चुकलं तरी एकत्र बसायचं. आपण फक्त फॅमिली मेंबर्स आहे, आपलेशी एकमेकांशी बोलायचं आणि ज्याचं चुकले त्यांना पण ऐकून घ्यायचं, समजून घ्यायचं, ते सुधार आणायचा. एवढे वरच हे ती गोष्ट तिथे थांबायला पाहिजे. ती तुमचे गल्लीभर तुमचे नातेवाईकांना आहे ना, त्यांना सांगायचं काही कारण नाही. आपले समाजात हेच घडते कित्येक वेळेला एखाद्या व्यक्तीचं कळून असेल न कळत असेल, काही चुका झाल्या तरी तर सगळीकडे नातेवाईकांकडे त्यांचा संबंधसुद्धा येत नसेल, तुम्ही त्यांच्याकडे कधी जाऊन कपभर चहासुद्धा प्यालेला नसेल, ते व्यक्ती अनेक व्यक्तीला येऊन सांगतात अमुक असं असं, आणि ती व्यक्ती तुम्हाला सांगतीये अमुक अमुक तुझ्याबद्दल बघ असं बोलत होती. त्यामुळे असं घडायला नको असलं तर आपण जरा मोकळं व्हायला पाहिजे. मी मेनली आधी सांगितलं कुटुंब व्यवस्था म्हणजे नवरा बायकोचं जास्त महत्त्वाचं आहे म्हणून तिथे मी जास्त इम्पॉर्टन्स दिला, पण ह्याच प्रकारानं हे आपले सगळे परिवाराबद्दल सुद्धा असं घडते, त्यामुळे तर आपण थांबवायला पाहिजे. ओके, तुम्हाला ह्याच्याबद्दल काही बोलायचं, तुमचे अनुभव असतील, एक्सपिरियन्स असेल, मला नक्की कळवा. अच्छा, have a good day.